आज दुपारी चार वाजता राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होतीये. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या पत्रकार परिषदेत जाहीर होण्याची शक्यता आहे. बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींची निवडणूक प्रलंबित आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत पंधरा फेब्रुवारीपर्यंत निवडणूक कार्यक्रम संपवला जाण्याची शक्यता आहे. पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण मर्यादा असलेल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये निवडणूक लागणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी बातमी, कालच सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे. मुदतवाढ दिली गेलेली आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंतची मुदतवाढ आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग दहा फेब्रुवारीपर्यंत हा सगळ्या निवडणुकीचा कार्यक्रम आटपू शकतं. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली अधिकची माहिती घेऊया. संदीप, चार वाजता राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होते आणि आज निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा हा शेवटचा टप्पा म्हणावा लागेल की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा आज होणार आहे. दुपारी चार वाजता सह्याद्री अतिथीगृहावर दिनेश वाघमारे जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांची ही पत्रकार परिषद होते आणि त्यामधून बारा जिल्हा परिषदा आणि इतर पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा जी आहे ती केली जाणार आहे. आपल्याला माहित आहे, पहिल्यांदा नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या, आता महापालिकाचा चालू आहे टप्पा. पंधरा आणि सोळाला मता मतदान आणि मतमोजणी होणार आहे. त्यामुळे आता आज जी घोषणा होणार आहे त्यानुसार या महिन्याच्या अखेरीस म्हणजे जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मतदानाची जी प्रक्रिया आहे ती पा-, पार पडली जाऊ शकते. पन्नास टक्क्यांचं आरक्षण झा-, आरक्षणाचं उल्लंघन ज्या जिल्हा परिषदांमध्ये झालेलं आहे त्यांची घोषणा कदाचित आज होणार नाही. फक्त बारा जिल्हा परिषदांचीच घोषणा होऊ शकते, ज्यामध्ये कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अ, इथल्या जिल्हा परिषदांचा समावेश आहे.
बरं
मराठवाडा आणि विदर्भाचा जर विचार केला तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये, अ, आरक्षणाचं उल्लंघन झालं आणि हे सगळं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेलं होतं. आणि काल जी पुन्हा एकदा सुनावणी झाली त्यावेळेला खरं तर दहा दिवसांचा वेळ वाढवून मागितला होता निवडणूक आयोगानं, मात्र सुप्रीम कोर्टानं, अ, दोन आठवड्यांचा म्हणजे पंधरा दिवसांचा जवळपास वेळ जो आहे तो वाढवून दिलेला होता. त्यामुळं ज्या आरक-, ज्या ठिकाणी आरक्षणाचं उल्लंघन झालं आहे त्या निवडणुका कदाचित पुढच्या टप्प्यात घेतल्या जाऊ शकतात किंवा मग दिवाळीनंतर त्या घेतल्या जाऊ शकतात. मात्र आता ग्रामीण भागाचा सगळा, अ, गाडा हाकणारी जे म्हणून, अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संस्थांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ओळख आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून या निवडणुका झालेल्या नव्हत्या, पदं भरली नव्हती.
बरं
त्यामुळं आता ग्रामीण भागामध्ये प्रचाराचा धुरळा पाहायला मिळणार आहे. संध्याकाळी चार वाजता आता ही पत्रकार परिषद होते. नेमक्या तारखा काय असतील याकडे आता सगळ्या राजकीय पक्षांचं लक्ष असणार आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.